LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दुधगावमध्ये गटारीत सापडले स्त्री जातीचे मृत अर्भक, पोलीस तपास सुरू, परिसरात खळबळ. सांगलीजवळील दुधगाव गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चांदोली वसाहतीजवळील गटारीत स्त्री जातीचे मृत अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना उघडकीस येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार हे अर्भक चांदोली वसाहत परिसरातील गटारीमध्ये मृतावस्थेत आढळले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृत अर्भक ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू केली आहे. सदर मृत अर्भक कोणी फेकून गेले, त्यामागचे कारण काय, हे अर्भक जन्मल्यानंतर जिवंत होते की मृतावस्थेतच फेकले गेले, याबाबत विविध शक्यता व चर्चांना उधाण आले आहे. पोलिसांनी अर्भकाचे शवविच्छेदन करण्यासाठी ते शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या गंभीर प्रकरणाचा तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या API Kalyani Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरातील CCTV footage, स्थानिक नागरिकांची चौकशी आणि वैद्यकीय अहवालाच्या आधारे पुढील तपास अधिक खोलवर नेण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून संबंधित आरोपीचा लवकरात लवकर शोध घेण्याची मागणी होत आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.